अजगर कसा असतो, अजगर, अजगरासारखाचा मासा आहे. हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी Raviraj Hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, आज सेकंड डे, म्हणजे काल आम्हाला Fish ऑन झाले होते, जवळपास चार Fish मिळाले होते. दोन थोडे मोठे होते, दोन लहान होते. तर आजचा सेकंड व्हिडिओसुद्धा बघूया. आता दुसऱ्या स्पॉटवरती जातो आम्ही, काय करायचं ते आता ठरवूया. कळलं की त्याच स्पॉटवरती पुन्हा जायचं की नवीन कोणता तरी स्पॉट शोधायचा आणि तिथे फिशिंग करायची. पावसाळ्यामध्ये वेळ घालवण्यासाठी फिशिंग हा खरोखरच एक नंबर विषय आहे. त्याच्यामुळे फिशिंगची आवड असणारे तर या दिवसात बेधुंदपणे, मी म्हणेन की बेधुंदपणे सगळे असे फिशिंगसाठी सुटलेले असतात. आणि हे तीन महिने मोस्ट ऑफ सगळ्यांना कामं थोडी कमी असतात, त्याच्यामुळं ऑलमोस्ट बहुतेक जण ज्यांना फिशिंगची आवडही नसेल ना ते सुद्धा फिशिंगसाठी जात असतात. फक्त फिशिंगसाठी जात असताना मित्र काही गोष्टींची काळजी घ्या. समुद्रावरती तुम्ही ज्यावेळेला जाल त्यावेळेला रॉकी एरिया असेल तर तिथे सांभाळून पाय ठेवा, कारण कुठेतरी शेवाळ वगैरे असते आणि त्या शेवाळीतून तुमचा पाय घसरून काहीतरी ॲक्सिडेंट होऊ शकतो. म्हणजे आपली आवड ही जोपासा, पण त्याच्याबरोबरच स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. चला तर डे आपण पुन्हा एकदा जाऊया फिशिंगसाठी.
सेकंड
धमाल असेल, मजा येईल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी आणि गौरव, गौरव तयारी करतोय तिकडे, तर मी आणि गौरव पुन्हा एकदा जातो आता फिशिंगसाठी. चला तर मग सोबत राहा. चला तर मग गौरव, बॅग वगैरे घेतलीस फिशिंगसाठी? क्या बात आहे, नवीन बॅग घेतली आणि गौरव आपला छोटासा रॉड घेऊन निघालेला आहे. क्या बात आहे गौरव, आज मासे मिळतील की नाही? क्या बात आहे, गौरवची गटारी अजून मला वाटतं झालेली नाही, त्याच्यामुळे मासे आज मिळतील असं म्हणतोय. बघूया तर मग जाऊया आता आपण आपली ओला घेऊन.
बेडूक भेटला तरी चालेल.
हा माऊ चला उतरा, ए उठ चल, आम्ही जातोय खाऊ आणायला तुला. कोट वगैरे घे चल सगळे. चला तर मग सोबत राहा. फायनली आमचं रनिंग स्टार्ट झालेलं आहे आणि आम्ही निघालेले आहोत आता फिशिंगसाठी. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत. हे बघा, हे आमचं तामसतीर्थ गाव आहे, खूप सुंदर गाव आहे. आणि हा पहिलाच व्ह्यू बघा तुम्ही, सी व्ह्यू, खूप छान असा सी व्ह्यू आहे. समुद्र पण खूप छान प्रकारे आज माहोल आहे, आज मासे नक्की मिळणार. मित्र पुन्हा एकदा आलेलो आहे मी आणि गौरव. समोरचा नजारा बघू शकताय. आता ओट फिरलेली आहे. गौरव तयार आहेस ना?
हाय.
अरे हाय काय करतोय हा <laughs> गौरव, हाय करतोय. खाली बघून चाल, कारण शेवाळ आता असते नाहीतर. मित्र फिशिंगला सुरुवात केलेली आहे, कास्टिंग केली आहे. बघूया आता हा लुकानाचा रॉड आणि आपल्या डायवाची मशीन काय कमाल दाखवले. डायवा एल टी फाईव्ह थाउजंड आणि आता गौरवनी स्वतःचा छोटा रॉड घेतला, आधी त्याला मोठा दिला होता. आता बघूया गौरव म्हणतोय आता येणार, काय करतोय गौरव. बाई बाई रॉडची दशाच आहे. बा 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 बा, रॉड सहित गेला नाही नशीब आधी पाण्यात गौरव पण. गौरव बरोबर टाकलायस, शंभर टक्के येणार. बघूया तर गाईज, आता गौरव बोलतो शंभर टक्के मासा मिळणार. बघा मित्र, आज इथं आणखीन दोन मेंबर आपल्याला ऍड झाले आहेत. हा वरती एक तयारी करतोय, आणखीन एक मित्र त्याचा खाली कास्टिंग करतोय. तो लूर कास्ट करतोय. बघा कशी पद्धत असते. मला फारसे लूरने कास्ट करता येत नाही. हे बघा, मी शिकतोय, म्हणजे नौका आहे, पण हे लोक खूप हे असतात, हुशार असतात त्याच्यामध्ये. बघूया त्याला पण मित्राला काय काय मिळतंय ते. बघू शकता मित्र, हे खूप मला वाटतं सिनियर अँगलर आहेत, कारण ते पाण्याच्या आतमध्ये जाण्याचा तिथं प्रयत्न करतात. इथे कातळ आहे आणि त्याच्यावरती जाण्याचा प्रयत्न करतात. क्या बात आहे. काय असतं, काही जणांना सगळं माहीत असतात धागे दोरे इथले समुद्रातले, त्याच्यामुळे त्यांना खूप इझी जातं. मी कास्टिंग केलेली आहे आणि आता तो वाट बघतोय. मित्रो, मासे कोणालाही लागू दे, आनंद मलाच मिळणार आहे, कारण मी शेवटी तिथे जाऊन, मी त्यांना ओळखत नाही काय नाही, पण तिथं जाऊन मी प्रॉपर त्याचा व्हिडिओ करेन. त्यांनी ते कास्टिंग करून ते सुद्धा मजा घेत आहेत फिशिंगची. तर मी देवाजवळ प्रार्थना करेन की त्यांना सुद्धा मासे लागू दे आणि मला व्हिडिओसाठी एका नवीन माणसाचं कुठेतरी एक त्यांचा अनुभव पण ऐकायला मिळेल मला इथे. पाहू शकतोय की इथं मला कॅच झालेला आहे रेचन मासा. हा मासा पण खूप लवकर असा भेटत नाही. बघा, अगदी बिबट्या वाघ जसा आहे त्या वाघाप्रमाणे त्याचं पूर्ण कातडं आहे आणि याचं वजन जवळपास तीन चार किलोच आहे. मी खुश झालो. माझ्यासोबत आणखीन माझे मित्र सुद्धा होते. मला वाटतं कोपरात लागला असेल, पण हा कोपरा लागला. पण याला जीवदान देऊया आपण. त्याला मारण्याचा काय उपयोग नाही, कारण हा काय आपण खात नाही किंवा काय नाही. बघा, पण दिसायला किती छान आहे ते बघा तो. क्या बात आहे.
हो.
हे बघा, बघण्यासाठी प्रेक्षक सुद्धा आले, जरा दाखव त्यांना पण घे. रेचन बघण्यासाठी खूप सारे प्रेक्षक सुद्धा इथे आले आहेत. क्या बात आहे. जरा आता रेचन बोलवून आपण.
हो हो गौरव त्याच्या हुक बघ इथे अडकलेला आहे, तो काढून घे पटकन हात घालून.
हम्म.
गौरवचा खूप आवडता Fish आहे. क्या बात आहे बघा, गौरवकडे बघून लगेच हसायला लागला रेचन. बघू शकते पाण्याच्या दिशेने पाणी इथे आणि पाण्याच्या दिशेने पाणी दिसल्यामुळे तो कसा जातोय ना ते बघा तुम्ही. जा बाळा, तू तुझ्या घरी जा. तुझं किलोभर असलास, पाच किलोचा असलास तरी आम्हाला काय उपयोगाचं नाही. या बात आहे, कसा बघतोय बघा, सेल्फी देतोय.
काय काढत नाही,
तर मित्र बघा, समुद्र कधीच आपल्याला खाली हात पाठवत नाही. अनुभव शेवटी खूप महत्वाचा असतो आणि खरोखरच रेचन मासा आज आपल्याला मिळालेला आहे, तरी सुद्धा मी हॅपी आहे.
नाही काढत आहे,
मासा मिळालेला अगदी बिबट्या वाघाप्रमाणेच आहे, दिसायला पण बिबट्या वाघाप्रमाणे, जबडा पण तसाच उघडलाय. नशीब आधी गौरवच्या वाट्याला आलं नाही तर गौरवला आधी खाल्लं नसते. बिबट्या याला रेचन म्हणतात आणि त्याला आपण बिबट्या नाही
नाही काढत आहे. नाही तो पण पाण्यात
मोठा आहे. वाटत शिरला का?
खाली पडला काढ ना, बरोबर खाली चालला आहे.
ते इकडं त्याचं शूटिंग नाही बरोबर करणार तो.
गळ गेला, गळ गेला.
हे बघा, इथं त्याला सोडतोय मी, पण त्याचे पण प्रयत्न म्हणतात ना, थोडासा तो पण घाबरलाय. केवढा मोठा आहे बघा, क्या बात आहे. तो पण सेल्फी वगैरे देतच चाललाय. पाण्यामध्ये खूप डेंजर असतो माझा. हे बघा, मला वाटलं चार पाच किलोचा मस्त मोठा गोबरा लागलाय, पण खरोखर सॉलिड कॅच होती. पण हा मिळाला, असू दे.
बरं तो
एखादी लाट आल्यावर जाईल तो. अब लाट आली ना आता, क्या बात है. हा बघा,
गेला आता काय
बघा कशा प्रकारे जातोय.
काढ जाऊ, पकड जाऊ, काढ तोपर्यंत. घे, घे, घे.
पकडा तोपर्यंत होप लगेच निघत.
चावाय काय झावड.
पकडा मोबाईल दे इकडे. रोम पकड त्याला, वरची जाई पकड त्याची. घे इथं त्याला काढ.
घे वर घे वर घे.
ठीक आहे. वर
अरे तो हुक काढतो राजा, तुला तोडायचीच आहे मला, तुला मारायची असली तर आपण.
लाईनीवर ठेवा, लाईनीवर ठेवा, हे नाही, हे इकडं आला आणि काय रशीवर ना, रशीवर तुला पाईप पाईप जोरात.
गौरवला Fish ऑन झालेला आहे, पण बघूया गटारी स्पेशल काल तर होता गौरवला आणि आज सुद्धा गौरवला मिळालेला एक मासा. क्या बात, एक ढोमा काढलेला आहे गौरवने पहिलाच, म्हणजे आजच्या कार्यक्रमाला सुरुवात ही गौरव कडून झाली आहे. क्या बात है, क्या बात है गौरव, मानली बाबा. या उचला. तर आजचा हा पहिला माशाचा मानकरी गौरव ठरलेला आहे. क्या बात आहे, काय हसतोय आज बाबा, भाजूनच काय वाटतं.
बघ, बघ.
बघा मित्र, खूप त्याचा काढून त्याला आपल्याला मारायचं नाही कुठे, त्याचा उपयोग काही नसल्यामुळे.
त्याला इजा करायची नाही. त्या हुक साईड सुद्धा त्याला लोकांच्या हुक नाहीये, पण कुठेतरी त्याला जीवदान मिळावा, म्हणजे हुक त्याला त्रासदायक होऊ नये यासाठी बघा त्यांचं सुद्धा हुक काढतो त्या भाग दुसरा आणि त्यांचा प्रयत्न मोठ्या साईज आहे
ढकल त्याला पाण्यात खाली.
चाललेला आहे. तर आता त्याला आपण रेस्क्यू करूया, सोडूया पाण्यामध्ये. बिबट्या रेचन. चल बाळा चल घरी चल, आपल्या आई बाबा वाट बघत असतील तुझी. तुला बायका पोरांच्यात जा, आता फिरायला येऊ नको हा परत. या अँगल तिथे नको का, अजिबात येऊ नको या साईडला. हा जा जा तिकडे जा समुद्रात, हा आमचा एरिया आहे. हा रॉड खराब आहे म्हणून तुझ्यासाठी वापरतोय. हा नवीन रॉड एवढं वापरत नाही कोण. जा जा गौरव जाऊ दे का काकू खाशील चला या बात प्रॉपर गेलेला आहे. बघू शकता इथं कास्ट करतायत मित्र आपले. कास्ट करण्याची पण एक टेक्निक असते जेणेकरून लांब थ्रो होईल आणि अशीच काही टेक्निक वापरते ते जुने जाणकार खेळाडू आपण जसे म्हणतो एखाद्या संघातून, तसे जुने जाणकार खेळाडू आहेत. आणि यांची पेनची मशीन आहे. मित्रा तुम्ही जुने आहात, जाणकार आहात, आम्ही नवीन नवीन अँगलर आहोत, तर कास्ट करताना तुमचा जो हे आहे थ्रो, तो लांब कसा काय जातो, कशा पद्धतीत जातो, कसं टाकावं म्हणजे?
बेलम बेलम पहिले कंप्लीट ह्या साईडला ह्या अँगल इथपर्यंत घ्यायचा, नंतर बेलम ओपन करून पूर्ण हात असा पाठी झाला त्याचा,
ओके, हा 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 ओके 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 हा thank you.
त्याच्यानंतर
आम्हाला नवीन अँगलरला थोडंसं नॉलेज आल्यामुळे आम्ही पण थोडेसे त्यांच्या नॉलेजमधून शिकू. मित्रांनो नीट लक्ष देऊन ऐकलात ना, जे कोणी न्यू फ्रेशर अँगलर असतील त्यांनी खरोखर ऐकावं आणि अशा पद्धतीने कास्टिंग करावं. आता दुसरा मित्र आपला कास्टिंग करतोय, बघूया कशा पद्धतीत त्याचं कास्टिंग. क्या बात आहे, खरोखरच प्रोफेशनल कास्टिंग म्हणतात ना ते याला. परफेक्ट एकदम खूप लांब पर्यंत हे जातोय. तर याला काय म्हणतात माहिती, ही तर शिंगटी आहे बरोबर ना. रुद्र पण इथं भेटलेला आहे, वीर भेटलेला आहे. आणि आजची Fishing फक्त दोनच मासे लागले आणि ते मगाशी आपण जसं रेचन बघितलं तसं तो रेचन एक लागला होता.
त्या फिंगर मार्क पेक्षा मोठा गोबरा. चला आपण पण जाऊया ना.
फायनली मित्र आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा एकदा भेटूया आपण एका नवीन विषयाकडे, नवीन पॉइंट घेऊन. जो मासा तुम्हाला दाखवलाय तो तुम्ही पाहिलाच आहे, त्याला रेचन Fish म्हणतात आणि खरोखरच ते बघायला मिळालं ते पण भाग्य आहे तुमचं पण आणि माझं पण, कारण तो सुद्धा सहसा आपलं दर्शन देत नाही आणि दिलं तर खूप वात आणतो. या जुन्या Anglers ना माहिती आहे की खूप म्हणजे खूप त्रास देतो तो मासा जर का असेल तर. आणि शक्यतो तो मासा म्हणजे आमच्यापैकी तरी कोणी खात नाही, काही जण खातात सुद्धा, पण आमच्यापैकी तरी कोणी खात नाही. मित्र, हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. पुन्हा भेटूया एका नवीन विषयाला घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय करा मित्रांनो. चला गौरव, हा आहेस ना, गौरवला शोधायला लागतं बाबा. गौरव, आपण आता घरी चाललोय. तुला कसं वाटलं फिशिंग करून आज?
एकदम मजा आहे मस्तपैकी. पण मला मी खाली हात जात नाही, किती पण वेळ जाऊ दे.
म्हणजे तुला म्हणजे तू हे बॅग बिग घेतलीस म्हणून तू बोलतोस खाली हात जात नाही, मग तुला काहीच नाही भेटलंय.
हा हा हा, खाली हात जात नाही अजिबात, काहीच नाही, अजिबात नाही. तुझ्या हातात आहे.
<laughs> म्हणजे गौरवला तो एक मासा लागलाय, तो गौरव जास्त जाम खुश आहे.
हा हा, तरी खुश आहे मी, बस माझ्या पुरतं आहे. ये.
क्या बात आहे, एक मासा याच्या पुरता लागलेला आहे.
हा, संध्याकाळची सोय.
ओके, हा संध्याकाळी ठीक आहे, चला तर मग जाऊया आता, निघूया घराच्या दिशेने.